मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. मित्रांनो, ही आनंदाची बातमी असल्यामुळे आपण Active Education YouTube channel मार्फत व्हायरल करत आहे. मित्रांनो, ही बातमी आपणास आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला करूया आपण आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. जुन्या पेन्शन बाबत सर्वोच्च न्यायालयाचा नवा निर्णय. या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जुन्या पेन्शन बाबत सर्वोच्च न्यायालयाचा नवा निर्णय. भारतामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे एक मोठे स्वप्न असते, ते म्हणजे निवृत्तीनंतर जीवनमानात आर्थिकदृष्ट्या सुरक्षितता असावी. यासाठी जुनी पेन्शन योजना ओपीएस ची मागणी गेल्या काही वर्षापासून अधिक तीव्र झालेली आहे. केंद्र सरकारने दोन हजार सव्वीस पासून हळूहळू वेगवेगळ्या टप्प्यात जुनी पेन्शन योजनेची अंमलबजावणी करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. संघटनेच्या मागण्या आणि आंदोलन या संदर्भामध्ये विचार करूया. खूप वर्षापासून सरकारी कर्मचारी संघटनांनी आणि युनियननी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी केली होती. यासाठी देशभरात अनेक वेळा निदर्शने, आंदोलने झाली. पण आता सरकारने एक मुद्दा मान्य केला की यासाठी देशातील अनेक निदर्शने आणि आंदोलन झालेली आहेत. पण आता सरकारने एक मुद्दा मान्य केला आहे की त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये एक नवीन आशा निर्माण झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. जुनी पेन्शनच्या संघटनेबाबत किंवा जुनी पेन्शन योजनेबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल पाहूया. कर्मचारी संघटनेने जुनी पेन्शन योजना ओपीएस संदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे की पेन्शन ही फक्त पगाराचा एक भाग नाही, तर कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी आर्थिक सुरक्षिततेसाठी एक अत्यंत महत्त्वाचा हक्क आहे. न्यायालयाच्या या दृष्टिकोनामुळे सरकारला या मुद्द्यावर सकारात्मक विचार करण्यास प्रवृत्त केले आहे. केंद्र सरकारच्या नव्या धोरणानुसार दोन हजार सव्वीस पासून जुनी पेन्शन योजना ओपीएस पुन्हा सुरू होईल. त्यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना नियमित पेन्शन मिळण्याची सुविधा प्राप्त होईल आणि इच्छाशक्तीला चालना मिळेल. कर्मचारी संघटनेचे यश आणि आनंद. देशभरातील सरकारी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना ओल्ड पेन्शन स्कीम या ॲप्समुळे योजनेचे पुनर् पुनर्जीवनमुळे आनंद निर्माण होतो आणि आनंद आणि आनंदित झाले आहे. या निर्णयामुळे कर्मचारी संघटनेने मोठ्या संघर्षानंतर यश प्राप्त केले असे मानले जात आहे. त्यांचा असा विश्वास आहे की यामुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिरता आणि सन्मानजनक सन्मानजनक जीवन जगण्यासाठी मदत होईल. पुनर्जीवित होण्यासाठी सरकारी कर्मचारी वर्गाच्या भविष्यात योजना आणि गरजाची पूर्तता होईल आणि आर्थिक स्थिरतेची मोठी मदत होईल. जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू केल्यामुळे कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचा सेवानिवृत्तीनंतर एक निश्चित निश्चित उत्पन्नाचे उत्पन्न मिळण्याची गॅरंटी मिळेल. विशेषतः जे लोक मध्यम उत्पन्न गटात मोडतात त्यांच्यासाठी योजना एक मोठी मदत होईल. पेन्शनच्या माध्यमातून त्यांचे जीवनमान सुधारेल, त्यांच्या मूलभूत गरजा सहजपणे पूर्ण होऊ शकतील. त्यामुळे वृद्धावस्थेत अधिक चिंतेपासून मुक्तता मिळेल. यामुळे भविष्यावर आलेला आर्थिक ताण कमी होईल. समाजावर सकारात्मक परिणाम होणार आहे. जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू केल्याचा फायदा फक्त कर्मचारीच नाही तर कुटुंब आणि समाजांनाही अनुभव चांगला येईल. आर्थिकदृष्ट्या स्थिर असलेले कर्मचारी त्यांच्या कुटुंबाच्या आणि समाजाच्या विकासासाठी अधिक प्रभावीपणे कार्य करू शकते. अंमलबजावणी आणि पारदर्शकतेची गरज. सध्याच्या काळात राबवली सध्याच्या काळात सरकारने जुनी पेन्शन योजना ओपीएस प्रभावीपणे कशी राबवली जाईल याकडे सर्वांचे लक्ष आहे. कर्मचारी प्रभावीपणे कशी राबवली जाईल याकडे लक्ष आहे. कर्मचाऱ्यांच्या संघटनांना ओपीएस संबंधित सर्व माहिती लवकर समजून घ्यायची आहे. त्यामुळे कोणताही संभ्रम राहणार नाही आणि यासाठी सर्व आवश्यक तयारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. त्यानंतर या योजनेचा फायदा प्रत्येक पात्र कर्मचाऱ्यांना पोहोचेल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्याबद्दल अधिक सुरक्षितताचा अनुभव मिळेल. ओपीएस लागू करताना स्थिरता आणि पारदर्शकता ही अत्यंत महत्वाची आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.